آپ کی باجی کا جی جا جا آپ کی باجی کا باجی کا جی جا آپ کی باجی کو سلام اور یہ کام اور

प्रवेश कधी आहे त्या बाबतीत मी आपल्याला बरोबर तेच सांगतो की माझ्या हातामध्ये काहीच नाही किंवा मी त्यातला फार छोटा माणूस आहे त्यामुळे ते वरतूनच होईल आपण स्वागत करणारे कोणाला देवेंद्र फडणवीस आणि आपल्याला घेऊन मग आता विचारतील तेव्हा बघू ना आम्हाला विचारलं आता सध्या सगळे आमचे नेते राष्ट्रीय नेते सगळ्या निवडणुकीच्या गर्दीमध्ये आहेत देवेंद्रजी निवडणुकीच्या किती आपण नीट टीमट गर्दी यादीमध्ये आहेत त्यामुळे हा विषय नक्की झालेला नाही विचारतील तेव्हा आम्ही चर्चा करू छगन भुजबळ हे की मला शिरूर मतदार लढण्याची ऑफर दिली होती मला नाही मला या बाबतीमध्ये कोणी कोणाला काय ऑफर दिली आता हे मला माहिती नाही एकनाथजी काय बोलले काय म्हणाले हे माझ्या तर अजून काही कानावर नाही आता ते त्यांना बोलले असेल त्यांचा प्रश्न ओके ओके लोकसभा मतदारसंघामध्ये जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून महादेश होण्या असल्याने विश्व साक्षीने शपथ घेते ग्रामीण

subjective subjective we want final